किवळे येथे राहणारे तक्रारदार यांच्या इन्स्टाग्रामवर आरोपी यांनी Geojit Financial Security Limited या कंपनीची ट्रेडिंगची लिंक पाठवून त्याद्वारे फिर्यादी यांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करण्यात आले. त्या ग्रुपवर सदर कंपनी सेबीची मान्यता असून सदर कंपनीचे प्लॅटफॉर्मवरून व त्यांचे सांगण्याप्रमाणे शेअर ट्रेडिंग केल्यास चांगला फायदा मिळवून देण्याचे आमिष दाखवून व खात्री देऊन तक्रारदार याचा विश्वास संपादन करून वेगवेगळ्या शेअर ट्रेडिंगच्या नावाने वेगवेगळ्या बँक अकाउंटवर एकूण 20,24,000 रुपये भरण्यास भाग पाडून फसवणूक केल्याने तक्रारदार यांनी प्रथम ऑनलाईन तक्रार केली व त्यानंतर देहू रोड पोलीस ठाण्यात सदरबाबत तक्रार दिल्याने देहू रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 369/2024 भादवी कलम 406, 420 सह माहिती तंत्रज्ञान कायदा 2000चे कलम 66C प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर बँक अकाउंट घेऊन त्यांना देऊन त्या बदल्यात मोबदला घेतला असल्याचे तसेच स्वतःचे कोटक बँक अकाउंट नंबर 8347250072 यावर वेळोवेळी फ्रॉड रक्कम घेऊन प्राप्त केलेल्या वेगवेगळ्या बँकेच्या कार्डवरून वेळोवेळी ATM मधून पैसे काढून त्यांना दिले असल्याचे सांगून सदरचा गुन्हा साथीदार निखिल सेलवानी व परमान साजिद अली खान यांच्यासह केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यात त्याचा सक्रिय सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास ताब्यात घेऊन पुढील तपासकामी देहू रोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे व आरोपीने वेगवेगळ्या बँक अकाउंटवर फ्रॉड रक्कम घेतली असल्याने त्याचा तपास चालू आहे. रोहन सोनाडे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Pune.